पुण्यात गुन्हेगारी काही थांबायचे नावच घेत नाही. एका महिलेला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करत असल्याची घटना ताजी असताना आता पुण्यात खंडणीसाठी मुलाचं अपहरण करण्यात आलंय. दरम्यान पोलिसांनी हा कट उधळून लावला. नक्की काय घडलं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सविस्तर असं की भारती विद्यापीठ परिसरातून एका दहा वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं. दरम्यान आरोपींनी मुलाच्या कुटुंबियांकडे साठ लाख रुपयांची मागणी केली. या प्रकरणी मुलाच्या वडिलांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत तपास सुरू केला. त्यानुसार तत्काळ पथके रवाना करण्यात आली. मुलाची सुरक्षितता हा मुख्य उद्देश यामागे होता. त्या दृष्टीने तपास करण्यात येत होता. अखेर पोलिसांना आरोपींची माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत पुणे आणि सातारा पोलिसांच्या दोन पथकांनी आरोपींच्या तावडीतून मुलाची सुटका केली. मात्र या दरम्यान आरोपी फरार झाले. पोलीस त्यांच्या मागावर असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल अशी देखील माहिती पोलिसांनी दिली. मात्र एकंदरीत वाढलेली गुन्हेगारी पाहता पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणावं की नाही असा सवाल उपस्थित होत आहे.